शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाल्यानंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी सरकारचं अभिनंदन केलंय. मात्र यावेळी त्यांनी खोचक टोला देखील लगावलाय. जागतिक वारसा दर्जा दिला तरीही निकष न पाळल्यास युनेस्को दर्जा काढून घेते असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. तसंच सरकारनं केवळ आनंद साजरा करू नये तर एका मोठ्या जबाबदारीचं भान बाळगावं असा सल्लाही दिलाय. Raj Thackeray यांनी काय सल्ला दिलाय पाहूयात. जागतिक वारसा दर्जा दिला तरीही निकष न पाळल्यास युनेस्को दर्जा काढून घेते. सरकारनं फक्त आनंद साजरा करू नये तर जबाबदारीचं भान बाळगावं असा टोला Raj Thackeray यांनी लगावलाय. युनेस्कोच्या दर्जामुळे किमान महाराजांचे किल्ले तरी नीट राखले जातील असा खोचक टोला त्यांनी लगावलाय. तर किल्ल्यांच्या संवर्धनासाठी निधी उपलब्ध होईल, मात्र राज्यानंही उत्तम निधी द्यावा. गडकिल्ल्यांवरची सर्व अनधिकृत बांधकामं तत्काळ पाडून टाका असा खोचक टोला Raj Thackeray यांनी दिलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.